नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय मराठा. मित्रांनो, मी आज आपल्यासमोर परत एकदा आलेलो आहे. आपल्याला हे सांगण्यासाठी आलेलो आहे की आपण गेल्या वेळेस जो व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओत आपल्याला मी माहिती दिली होती की आपण मी मराठा या ग्रुपपासून काय काय काम करत आहे. आतापर्यंत मी परत एकदा रिपीट करतो, मी मराठा या ग्रुपचे कार्य. मी मराठा या ग्रुपमार्फत आपण एक फेसबुक ग्रुप चालवतोय गेल्या 4 वर्षापासून. त्यात जवळपास 9400 पर्यंत सदस्य ॲड झालेले आणि या माध्यमातून आपण बरेचसे लाईव्हचे सुद्धा कार्यक्रम घेत असतो, ज्यातनं चांगले चांगले मान्यवरांना आपण तिथे बोलवतो आणि त्यांच्यातर्फे मार्गदर्शन केलं जातं. हा पूर्णपणे प्रायव्हेट ग्रुप आहे. त्याचप्रमाणे आपण एक दुसरा पब्लिक फेसबुक ग्रुप सुद्धा चालू केला, मी मराठा नावाचाच. त्यात एक 250-225 पर्यंत सदस्य आहेत आणि त्याच्यात सुद्धा आपण विविध ॲक्टिव्हिटी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या मराठा उद्योजकांसाठी आपण मी मराठा उद्योजक हा फेसबुक ग्रुप चालू केलेला आहे. त्यात जवळपास 650 पर्यंत सदस्य आहेत. त्यात आपण जे आपले मराठा उद्योजक बांधव आहेत ते त्यांची कुठलीही उद्योगाची जाहिरात तिथे टाकू शकतात आणि जे उद्योजक बांधव आहेत त्यांनी हा ग्रुप नक्कीच जॉईन करावा. मी या व्हिडिओसोबत आपल्या सर्व ग्रुपचे लिंकसुद्धा देणार आहोत. त्या लिंकच्या माध्यमातून आपण हे सर्व ग्रुप जॉईन करू शकता. हे झालं आपलं फेसबुक ग्रुपविषयी. त्याचप्रमाणे आपलं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. मी मराठा नावाचं यूट्यूब चॅनल आपण गेल्या 2018पासून चालू केलेलं आहे. या यूट्यूब चॅनलला मी मराठा हेच नाव आहे व यात जवळपास 694 सबस्क्रायबर आतापर्यंत झालेले व त्यात आपण बरेच मार्गदर्शनाचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले. आपण त्या मी मराठा या यूट्यूब चॅनलची मी खाली या व्हिडिओसोबत जी लिंक देणार आहे त्या लिंकच्या माध्यमातून आपण कनेक्ट होऊन हे विविध व्हिडिओ बघू शकता. आणि इव्हन हा जो व्हिडिओ हा सुद्धा आपल्या यूट्यूबच्या मी मराठा चॅनलवरच असणार आहे. त्याचप्रमाणे आपण व्हिडिओ बघितल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ बघा आणि त्यानंतर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्याला 1000 सबस्क्रायबरची गरज आहे, जेणेकरून आज मी हा जो व्हिडिओ अपलोड करतोय तो रेकॉर्डिंग करून पण भविष्यात आपल्याला विविध कार्यक्रम हे लाईव्ह करता येतील आणि लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच आपल्या या मी मराठा चॅनलच्या माध्यमातून आपण बरेच काही सामाजिक उपक्रम घेऊ शकतो. हे झालं आपलं सोशल मीडियाविषयी. याचप्रमाणे आपण मी मराठा नावाचं मी मराठा वधूवर सूचक असे विविध ग्रुप चालवत आहोत. त्यात जवळपास 50 एक ग्रुपचा ॲडमिन मी स्वतः आहे आणि त्या माध्यमातून गेल्या 4 वर्षापासून बरेचसे लग्नसुद्धा जमलेले आहे. आपल्याला जर त्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर आपण माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे 9322039697 या नंबरवर व्हॉट्सअप करावा. त्या ठिकाणी आपल्याला मोफत आपले मुला-मुलींचे किंवा आपले स्वतःचे बायोडाटा अपलोड करता येतील व त्या माध्यमातून नक्कीच आपल्याला भरपूर माहिती भेटू शकते. मी पाहिजे तर परत माझा एकदा नंबर रिपीट करतो, 9322039697.
तर हे झालं व्हॉट्सअप ग्रुपविषयी. याचप्रमाणे आपण मी मराठा उद्योजक नावाची वेबसाईट गेल्या महिन्यात आपण ती लॉन्च केली होती. त्या वेबसाईटला सुद्धा अतिशय चांगला असा प्रतिसाद आपल्या मराठा बांधवांकडून भेटत आहे. त्या वेबसाईटचं जे नाव आहे ते नाव आपण हवं तर आपण लिहून घेऊ शकता, www.meemarathaudyogjak.com. आपण या वेबसाईटवर आपल्या उद्योगाची जाहिरात अतिशय मोफत पद्धतीने टाकू शकता किंवा आपल्या उद्योगासाठी जर कुठले मराठा बांधवाचे स्टाफ लागत असतील तर आपण त्यांचीसुद्धा जाहिरात, आपल्या कंपनीची जाहिरात त्या ठिकाणी आपण अपलोड करू शकता अगदी मोफतमध्ये. या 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 ज्या ज्या वेबसाईटसाठी जो जो काही खर्च झाला तो स्वतः मी स्वतः तो केलेला आहे, तो फक्त समाजासाठी. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मी मराठा वधूवर ही वेबसाईट. आपण ही वेबसाईट मला वाटतं एक 15 दिवसापूर्वी आपण ती लॉन्च केली होती आणि त्या वेबसाईटला आतापर्यंत जवळपास 2100 पर्यंत सदस्यांनी व्हिजिट केलेली आहे आणि 175 पर्यंत सदस्यांनी नोंदणी केलेली आहे. परंतु आता नक्की काय होऊन राहिलं आहे की नोंदणी झाल्यानंतर आपल्याला सर्च करता येत नाही. याचा इश्यू हा आहे कारण आपल्याला कन्फर्मेशनचा मेल आलेला असणार आहे, त्याला फक्त आपल्याला येस म्हणून आपल्याला उत्तर द्यायचं आहे. आणि याचा उद्देश एकच आहे की आपल्या वेबसाईटला फेक बायोडाटा येऊ नये. म्हणजे कन्फर्म होईल की खरंच ज्या व्यक्तीने आपला बायोडाटा अपलोड केलेला आहे त्याचाच तो बायोडाटा आहे, म्हणून मेल कन्फर्मेशन होईल आणि मेल कन्फर्म आमच्याकडनं झाल्यानंतर आपल्याला सर्चिंग करता येईल. त्यामुळे बरेच सदस्यांचे बायोडाटा हे सर्चिंगमध्ये आहेत. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला जो मेल आला असेल त्या मेलला आपल्याला येस म्हणून फक्त उत्तर द्यायचं आहे. आपल्याला मेल ID तर माहीतच असेल, meemarathavadhuvar@gmail.com या मेल IDवरून आपल्याला मेल आलेला असेल तर आपल्याला उत्तर द्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण <clears throat> या वेबसाईटला नोंदणी करू शकता. जवळपास 175 पर्यंत सदस्यांनी नोंदणी केलेली आहे आणि ही नोंदणी पूर्णपणे सध्या तरी पूर्णपणे मोफत आहे. त्यामुळं आपण त्वरा करा, आपण आपले नाव नोंदणी करा. यात आपल्याला अतिशय चांगले चांगले स्थळं बघायला भेटू शकतात, म्हणून आपल्याला नोंदणी करणं गरजेचं आहे. मी या वेबसाईटचं नाव परत एकदा देतो, www.meemarathavadhuvar.in. हवं तर मी स्पेलिंग सांगतो, www.me M E E me Maratha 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 Vadhuvar VADHUVAR Vadhuvar.in. तर आपण विदाऊट स्पेस गुगलला ही आपण टाकू शकता किंवा मी आपल्या ह्या आजच्या ह्या व्हिडिओसोबत ह्या वेबसाईटची सुद्धा लिंक परत शेअर करत आहे. त्याचप्रमाणे उद्योगाची सुद्धा वेबसाईट मी शेअर करणार आहे. आपण त्याच्यावर क्लिक केलं तर आपण डायरेक्ट त्या वेबसाईटला जाऊ शकता आणि या पद्धतीने आपण आपले नाव तिथे नोंदणी करू शकता आणि नक्कीच या वेबसाईटचा आपण बेनिफिट घेऊ शकता. त्यामुळे मित्रो, आपल्याला आपल्याला चांगले स्थळ हवे असेल तर आपण नोंदणी करा. नोंदणी केल्यानंतर आपण आपल्याला जो मेसेज येतोय, मेल येतोय, त्या मेलला उत्तर द्या आणि उत्तर दिल्यानंतर आपल्याला नक्कीच आपल्याला कन्फर्मेशनचा मेल झाल्यानंतर आपण आपलं सर्चिंगमध्ये आपल्याला विविध स्थळं बघायला भेटतील. तरी मी सर्वांना विनंती करतोय की बऱ्याच जणांचं अजून कन्फर्मेशन मेल आम्हाला आलेलं नाही आहे, तरी त्यांनी तेवढं काम करावं. त्यांनी जो मी मेल ID सांगितला आहे त्या मेल IDला उत्तर देऊन फक्त येस म्हणायचं आहे, उत्तर देऊन आपलं कन्फर्मेशन करा आणि आपल्याला त्यानंतर विविध स्थळं बघायला भेटतील. तर मित्र, हे झालं आपल्या मी मराठा वधूवर सूचक वेबसाईटविषयी. मी आतापर्यंत आपल्याला मी मराठा ग्रुपचं बरंच काही कार्य सांगितलेलं आहे. मी मराठा ग्रुपच्या माध्यमातून आपण फेसबुक ग्रुपचे चालवतोय, ते तिन्ही फेसबुक ग्रुप, ते Mee Maratha private group, Mee Maratha public group, Mee Maratha उद्योजक हा उद्योजकांसाठी फेसबुक ग्रुप, त्याचप्रमाणे मी मराठा नावाचं यूट्यूब चॅनल, मी मराठा उद्योजकची www.meemarathaudyogjak.com ही वेबसाईट आणि वधूवरांसाठी, मराठा वधूवरांसाठी फक्त असलेली आपली वधूवरांची वेबसाईट जिचं डोमेन आहे www.meemarathavadhuvar.in. तर या सर्व लिंकचा आपण बेनिफिट घ्या आणि त्या माध्यमातून आपण विविध फेसबुक ग्रुप जॉईन करा किंवा या सगळ्या वेबसाईटवर आपण आपली नोंदणी करा आणि नक्कीच या कार्याचा आपण बेनिफिट घ्या, एवढी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.